नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 जून 2025. तर मी माझ्या शेतामध्ये आम्ही 10 तारखेलाच पेरणी केली आणि काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला. तर आज 12 जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे 12 जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 12 जून, 13 जून, 14 आणि 15मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना 12, 13, 14ला विदर्भात देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक.